नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी वाचन करत असताना आपल्याला खूप अडचणी येतात, आपल्याला जोड शब्द समजत नाही. तर या ठिकाणी आपण जोड शब्द लिहिणार आहोत आणि त्याचं वाचन करणार आहोत. तर आपण आपण हा शब्द घेतलेला आहे महत्त्वपूर्ण. आता महत्त्वपूर्ण शब्द हा घेतलेला आहे महत्त्व. आता हा त आहे, अर्धा त आहे आणि व, पण हा महत्त्वपूर्ण पूर्ण शब्द झालेला आहे. महत्त्व म्हणजे व ला त जोडलेला आहे आणि हे वाचण्यासाठी आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. तर हा शब्द आहे महत्त्वपूर्ण. आता काही मुलं असे लिहितील चुकीचा, बघा, असा पण लिहितील, असा पण लिहितील. तर बघा, जेव्हा उच्चार होतो उच्चारावर लक्ष द्यायचं. महत्त्वपूर्ण, महत्त्व, बघा इथं त्वला जो जोर येतो म्हणजे जोड शब्द येतो, जोर येतो याचा अर्थ जोड शब्द येतो. आणि आपल्याला ग्रॅमॅटिकल असंच आपण चुकतो व्याकरण दृष्टी. काही मुलं अशी लिहितात महत्त्वपूर्ण, काही लिहितात महत्त्वपूर्ण. तर शब्द हा महत्त्वाचा आहे. नंतर आपल्याला दुसरा शब्द घ्यायचा आहे सुख. हा शब्द आपण सोपा घेतला. तर या ठिकाणी लिहिताना किंवा वाचन करताना काही विद्यार्थी असं लिहितात सुख असं लिहितात. तर बघा, सुख बाराखडीमधला खचा उच्चार करायचा, ख खटाऱ्याचा सुख. जेव्हा आपण उच्चार करतो उच्चारावर लक्ष द्यायचं आणि आपण तो शब्द लिहायचा आहे. पुढचा आपण जो शब्द घेणार आहोत तिरस्कार. आता आपण हा तिरस्कार घेतलेला आहे. हा शब्द लिहिताना हा पण जोड शब्द आहे. काही मुलं असं लिहितील तिरस्कार, तर हा शब्द पण जोडून येतो आणि मग परीक्षेला आपल्याला आपलं वाक्य चुकतं किंवा शब्द चुकतो आणि आपले जे मराठी लेखन आहे ते आपल्याला व्यवस्थित करता येत नाही. तर तिरस्कार इथं पण उच्चार आणि शब्द जेव्हा आपण उच्चार करतो त्याच्यावरच लक्ष देऊन हा शब्द चुकीचा आहे, हा शब्द चुकीचा आहे. जिथं मी फुली मारलेले आहे हे शब्द चुकीचे आहेत. पुढचा शब्द आपण घेतोय ग्रहण. आता हा ग्रहण शब्द याला अर्धा र आहे, तर हा वाचताना पण ग्रहण. आता मुलं असं लिहितील ग्रहण किंवा इथं दुसरा न वापरतील, तर हा चुकीचा शब्द आहे. तर असं न लिहिता असं लिहायचं आहे, ग्रहण. पुढचा शब्द घेतोय आपण अपूर्ण. आता हा पण शब्द वाचन करताना अपूर्ण. आता काही मुलं असं लिहितात अपूर्ण, तर हा शब्द जेव्हा तुम्ही लिहिणार हा चुकीचा असतो. हे चुकीचे शब्द आहेत, म्हणून असं लिहायचं नाही. हे जे मी अंडरलाईन करतो किंवा त्याच्या अधिकची फुली म्हणजे गुणाकाराची फुली मी हे केलेली आहे, तर हे चुकीचं शब्द. आपण पुढचं शब्द घेऊ रुद्र. तर बघा काही मुलं असं लिहितील रुद्र, तर हा चुकीचा शब्द आहे. रुद्र शब्द असाच बरोबर येतो. तर मराठीचा उच्चार करताना उच्चार करताना लक्षपूर्वक उच्चार करायचा आणि जोड शब्द लिहिताना तुम्ही लक्ष द्यायचं आहे. पुढचा शब्द घेऊया आपण कर्ता. आता कर्ता हा शब्द काही मुलं करता असा लिहितात. आता याच्यात पण फरक आहे. कर्ता म्हणजे हा कर्ता आपला जो मेन माणूस असतो तो कर्ता, घरातला म्हणजे पालनपोषण करणारा, आणि हा कर्ता म्हणजे त्याच्यासाठी, तर हा शब्द चुकीचा आहे. पुढचा घेऊ आपण श्लेष. आता श्लेष काय मुलं सलेश, काही असा शलेश, काही असं पण लिहितील सलेश, तर असे चुकीचे लिहितात. तर हा शब्द महत्त्वाचा आहे श्लेष. हे सगळे चुकीचे आहेत, तर लक्ष ठेवायचं, खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जेव्हा लिखाण करणार, मी पुन्हा पुन्हा ते सांगतो की जे शब्द खाली येतात जोडून आणि किंवा अर्धरपार असतो. आता मी जसं महत्त्वपूर्ण हा न आहे, हा न, पण त्याच्या न म्हणजे अर्धा र आहे आणि न आहे, म्हणून त्याला महत्त्वपूर्ण. इथं बघा ते शब्द मी लिहून दाखवलं आहे, तर असे चुकीचं लिहायचं नाही. तर आपण पुढे एक शब्द घेऊया. आपण पुढचा शब्द घेतोय प्रलय.
आता बघा, तुम्ही चुकीचा कसं लिहिता? परलय. तर हे चुकीचं लिहिता तुम्ही, हे चुकीचं आहे. तर प्रलय. तर विद्यार्थी मित्रांनो, असे जे जोड शब्द असतात ते तुम्ही लिहायचं आहे. असे खूप शब्द आहेत. आपण जर हे घेतले शब्द, जर आपण आपल्या पुस्तकातून किंवा पाठ्यपुस्तकातून आपण जर व्यवस्थित सगळे शब्द गोळा केले तर तुम्ही त्याचं तुम्हाला महत्त्व कळेल. तर अशा शब्दांवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने लिहाय. जसं चंद्रमा, पौर्णिमा, अमावस्या असे खूप शब्द आहेत. अशा शब्दांवर तुम्ही लक्ष देऊन चांगल्या पद्धतीने तुम्हाला शब्दलेखन, वाक्यलेखन करायचे आहे. तर अशा गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या. धन्यवाद.